नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
केडीएमसी निवडणुकीसाठी आपणही इच्छुक आहात काय? आपल्यालाही वाटतं की आपण नगरसेवक व्हावे, तर मग वाट कसली बघताय? आजच आपली माहिती द्या टिटवाळा न्यूजकडे. आपण आजवर केलेल्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्याची माहिती आम्ही जनतेपर्यंत पोहोचू. अधिक माहितीसाठी संपर्क राजू टपाल, संपादक, TitwalaNews. संपर्क क्रमांक आहे नऊ नऊ सहा सात शून्य शून्य सहा चार तीन चार. सुशिक्षित उमेदवार बंदेश नारायण जाधव पॅनल क्रमांक तीन मधून निवडणूक लढविणार. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या येत्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून श्री बंदेश नारायण जाधव हे निवडणूक लढविणार आहे. सुशिक्षित, संयमी, प्रतिष्ठित, मितभाषी मात्र आपल्या कामावर जबरदस्त विश्वास ठेवून कामे मार्गी लावण्यात बंदेश नारायण जाधव हे नेहमीच कार्यतत्पर ठरतात. गेल्या निवडणुकीत त्यांची सुविद्य पत्नी अपेक्षा बंदेश जाधव या मांडा पश्चिमेतील वॉर्ड क्रमांक आठ मधून दोन हजार पंधरा साली मनसेच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या. मात्र राज्यात तसेच केंद्रात सत्ता नसतानाही त्यांनी आपल्या नगरसेविका पदाच्या कार्यकाळात अनेक महत्त्वाची कामे आपल्या प्रभागात केली. त्यांना खासदार, आमदार निधी काही केल्या मिळाला नाही. मात्र केडीएमसीच्या नगरसेवकांना मिळणाऱ्या निधीतून त्यांनी रस्ते, गटारे सुशोभीकरण, बंदिस्त नाले, पदपथ रस्ते, पाणी पुरवठा लाईन, पेव्हर ब्लॉक लावणे इत्यादी कामे त्यांनी इनामे इतबारे केली. ते कोरोना काळात त्यांनी नागरिकांना मोठ्या प्रमाणात मदत केली आहे. कोरोनामधील दोन वर्षात कामे रखडली, तसेच त्यांचा नगरसेविका पदाचा कार्य कार्यभारही संपुष्टात आला. मात्र सत्तेशिवाय पर्याय नसतो हे लक्षात आल्यावर त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षात जाहीररित्या प्रवेश केला. बंदेश जाधव यांनी आता पॅनल क्रमांक तीन मधून शेड्यूल कास्ट आरक्षणातून निवडणूक लढविण्यास सज्ज झालेले असून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज देखील जाहीर केलेला आहे. त्यांनी जनतेने आपल्यावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा सेवा करायची संधी दिल्यास ते आपल्या पॅनल क्रमांक तीन मधील आंबिवली, गावठाण, मांडा पश्चिम, मांडा पूर्व, टिटवाळा गणेश मंदिर या सर्व परिसरासाठी निधी मिळून समाज उपयोगी कामे, ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक कट्टा, तरुणांसाठी सुसज्ज व्यायामशाळा, सुसज्ज दवाखाना, रुग्णांसाठी रुग्णवाहिका, समाज मंदिर, वाचनालय, महिला, शालेय विद्यार्थी व दिव्यांगांसाठी शासकीय योजना तसेच प्रभागातील शिल्लक असलेली कामे निस्वार्थपणे करून देणारे असे त्यांनी ठरवले. माणसं जोडणारे नेतृत्व, चेहरा सर्वसामान्य जनतेला, नेता सर्वसामान्यातला विकासातला कौल देऊन बंदेश भाऊंना साथ देऊ या तसेच आपल्या हक्काचा माणूस म्हणून त्यांनी आपली उमेदवारी बिनधास्तपणे जाहीर केलेली आहे. त्यांनी ही जनता ही आपल्या व्यक्तिमत्वाचा विचार नक्कीच करेल अशी आशा त्यांनी त्यांना वाटत आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.